हळूहळू मारा, हळूहळू मारा, हळूहळू मारा, हळूहळू. राधा राधा राधा, मी पण तेच बोलणार राधा.
काशी बी काढा.
आजी काय बोलते?
सुकाटलं सुकाटलं.
हा सोनू. नमस्कार, म्हणजे मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्यातच सध्या मी आलेले आहे गावी आणि गावी जो आहे तो वर्धापन दिन होता, त्यानिमित्त आम्ही गावी आलेलो आणि गावचा वर्धापन दिनाचा व्हिडिओ तो आहे तो तुम्ही तुम्ही पाहिलाच असेल. आणि गावी आल्यानंतर ही जी आता नवीन पा पालवी फुटलेली आहे झाडांना आणि गावचं वातावरण आहे ते तर खूपच छान आहे. आणि प्लस आमच्या घराचं काम चालू आहे ते तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलंच आहे. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे आज आहे बारसं, तर आमच्या बाजूला आमच्या ताईंच्या नातूचं बारसं आहे, तर त्यासाठी मी चाललेले आहे बारशाला. आणि बघूया की महाराष्ट्रामध्ये आपल्या पारंपरिक पद्धतीने गावाकडे कशा पद्धतीने बारसं साजरं केलं जातं, बाळाचा palna जो आहे तो कशा पद्धतीने म्हटला जातो, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघायच्या. तर चला जाऊया आणि बघूया की गावी पा कसं जो आहे तो बारसं साजरं केलं जातं, इथला रीतिरिवाज काय आहेत, कशा पद्धतीने साजरं केलं जातं. तर चला जाऊया.
पहिला कुठं चांगलं होतं तुझा अवतार?
ठीक आहे, हे बघ, ही घे माझी घालती, मग मी तिला माझी ती माझी.
व्हिडिओ काढायचे का ना? हा ते घे आणि या इकडं उभो.
तिकटलं तिकटलं भरपूर तिकट द्या. हा तिकट भरपूर.
द्या ना ते
त्या पट्ट्या आहेत का बाबांचं नाव? हा बरं बरं, तुम्ही वाटे बरं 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 बरं.
थांब थांब, ते पिठातच आहे.
पप्पांचं नाव बाळाच्या तोंडावर जर काय पडण नारळ बिरळ कुदा.
बरीस का? हा ना, अरे हा.
अगं ती मला म्हणते की ते
ते
ते हे घ्या ना कुणाला तरी
बाळा, बाळा इकडे बघ, इकडे बघ.
ते एका पिशवीत घ्या बारके. तनू, हे तुझ्या मामाच्या आईचं हे ते नाव लिहू.
क्रिशा, क्रिशा,
सागर नाही तिकडे तिथे पोरला घेऊ दे तिकडे, तिला नका घेऊ तुम्ही.
त्यांना राहून दे ना तिला खाली. बाळा कुंडीच्या इथे ठेव.
हा, पीस मध्ये ते पिशव्या बाजूला काढून, त्या बाटल्या बाजूला काढून बाकी सगळं दादाचं हो. ते बघ, ते तुझ्या मम्मीचं.
हा, ते तिला सांग नी. बावचं बावचं.
ए रुपा, जवळ येऊन काढ आमचं युट्यूबला टाकायचं पण
युट्यूबला दिसणार सगळेजण, आजी पण दिसणार आमचे. हाय पिल्लू.
हाय कर, हाय कर, अ, टाटा करा, हाय कर.
हा तुम्हाला पण घेणार.
आजी माझी लागली.
हा फोटो घ्या चला. आजीने तर बाळाला घेऊन फोटो काढायला पाहिजे, आजीचा आणि बाळाचा.
ते नंतर संध्याकाळी.
हा
इकडे सादेव महादेव गेला म्हणजे त्याच्यात नाही व्हायचं होय. हे माईक घे की चालू चालू करून. हे काय बसलाय तुम्ही इथं? पावसाची वाट बघताय का? मग या की मोरे घेऊन, मग ते सादेव महादेव माईक घेऊन या की, उठा की जरा. बस वाय बोलावलं का होय तुम्हाला? हे उठ.
मला नको शिकवा तू.
अरे त्यांना मग म्हणायला सांगा की.
हा करते तेच.
तिचे नारळ पण टाकायला पाहिजे ना ग ओटीत.
महादेव महादेव कर की बाबा.
हा करतो. थांबा की बायकोन लगेच पाऊस येतोय.
अरे काय नंदा सांगू शकत नाही. एकदा पोराचं नाव ठेवू दे.
बाळाचं नाव ठेवूया आपण, थांबा.
हा घ्या तिकडे द्या.
वाय फोटो देख.
आपलीच आहे ते.
ताई इकडे बघा, मी फोटो काढते, खाली बसा.
थोडं तांदूळ ठेवा रुमालात आणि उठू दे तिला आता.
आता हे कर.
बाई रुमाल आहे का तुझ्याकडे?
तिच्याकडेच होता, माझ्याकडे नाही. वहिनी होता ना रुमाल तुझ्याकडे? रुमाल होता ना तुझ्याकडे?
तिच्या हातात आहे काकी.
हा ना, हे काय असं लावलंय? ताणून लावायचं ना.
एक रुमाल दिला पाहिजे होता तिला, ती साडी
फोटो काढा खाली बसून.
हे घेतला ना बाबा, हे ताणून घे ना या साईडला.
साडी खराब झाली नसती ना. बाई रुमाल द्यायला आला नाही होय तुला?
अगं तो काय रुमाल आहे?
अरे ब्लाऊज पीस द्यायचा मोठा तिला इथं.
माझ्याच
त्यातल्याच द्या ना ब्लाऊज. काढ ना ते काय आहे ते स्कार्फ काढ.
हे हे काढ खालचं.
काढ ते गरम कसलं होतंय. हा काढ.
ते बारशे होईपर्यंत झोपेल.
ड्रेस ड्रेस ड्रेस
आता तुझा ड्रेस असं टेकवायचं, मायला द्यायचं ना.
कोणा
मुलगी आहे रुक्मिणी असे राधा
तसं काही नाही, आमच्या इथं राम राम
ए रेखा, तुझा तिथं राम घे, तिथे म्हण जा.
राम घे,
जा तू तिथं बोल
दे की इथं इथं मी
मा- तू तिकडे जा, माईक तिथे आहे ना, तिथे जा.
जा, थांब तिला येऊ जाऊ दे. दे
घे घे, पाण्यात ठेवा.
महादेव घ्या.
खालून देऊ ना आता.
हा, खाली वाईस ते कर परत वर.
महादेव घ्या.
पाण्यात टेकवायचं ते, पाण्यात टेकवा.
लव घ्या.
कुश घ्या, कुश बोल.
झालं?
डोकं करा वरती पोराचं.
पोराचं डोकं वर ठेवायचं नाही. अजून करायचं ना तीन वेळा.
हा, वरती करा डोकं. आता वरणीच द्या, आता खाली नका वाकवू.
आता कसं करा. हा
पाण्यात ठेवा तिच्या हातात दे. तू पाण्यात ठेवून तिच्या हातात. खाली नका आता काढू.
उचली उचली.
दशरथ घ्या.
लक्ष्मण घे.
महालक्ष्मी घ्या.
राधा घ्या. रुक्मिणी घे.
झालं का?
झाले, ठेवा ठेवा.
ठेवा तिचं डायपर हे झालं का?
खाली ठेवून नाव ठेवा.
उठली कोणा
नाव काय ठेवायचंय बाळाचं? काय ठेवलं दादाने? शार्वी.
नाही नाही, कानात बोल ना बाळाच्या.
ए, कानात नाव ठेव.
बा कानात नाव ठेवा.
अगं पेढा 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 घे, पेढा घे पहिला.
पेढा.
तू कशी मारती मला?
तू कशी माने बहीण असं
हे बघ, तुम्हाला हो, मी आहे.
मी बोलला साखर का?
नाही बोललं.
तू तू एक ठेव आता.
थोडासा पेढा
कशाला मारते तू बहीण आहेस, या ना तुम्ही उभे.
आला इकडे. पेढा पाहिजे पेढा. अरे पेढा टाकायचा ना तोंडात.
साखर असेल तरी चालेल, असं फक्त आपलं नावाला.
साखर ना. इकडे इकडे ही आता
ऐ, ए ठेव नाव पाच
वहिनी सगळं भडास करायला बोलवलं.
आत्यांना बोलवा.
अगं बारा की आता.
अरे तिकडे जावं सगळे इकडे काय?
नाही, मी आहे की इथं.
अरे खाली वाका. शार्वी ना.
हळूहळू मारा.
रडलं रडलं. पाच पाच नाव असतात ना, पाच वेळा.
अजून
हा ही आत्या, ही आत्या. अरे हो, या आत्याला जरा हळूहळू मारलं पाहिजे.
आत्याला, आत्या आत्याचा मान असतो नाव ठेवायचा.
हळू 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 हळूहळू.
हळूहळू मारा, हळूहळू मारा, हळूहळू मारा, हळूहळू.
नाही भेटत.
राधा राधा राधा, मी पण तेच बोलणार की राधा.
मी एक ठेवते.
हा, रेखा एक ठेवते.
मीराला खेळायला.
मीरा मीरा मीरा.
विख्याती त्यांना येईल का बोलायला?
थांबत बाय, थांब.
ते बघतोय. झाली झाली, पाच नावं ठेवली आम्ही. पाच नाव ठेवली तर पेढा घाला पाचव्या. पेढा आणलंच नाही वाटतं यांनी. पेढा नाही आणलं तुम्ही लोकांनी.
थांब थांब.
पुणे आमचे व्हिडिओ काढे कोणी.
थांब थांब, एक मिनिट थांब रे, एक मिनिट थांब. अबे अण्णा थांबला असता दोन मिनिटं.
बाजूला बाब्या तो व्हिडिओ.
ए रा रा, उभा राहा, उभा राहा. ए अण्णाने घाई केली. अंड्याने घाई केली.
ठेवा ठेवा वहिनी, वहिनी. करून द्या तुमच्या
थांबा तशीच थांब.
बॅटिंग करते का बॉलिंग करते? बॉलिंग नाही जमत तुला?
वहिनी इकडे बघा.
मला बॉलर कमी होतं मग.
माझ्या मनीची वाट पाहता
काय बोलताय? हे बघ, ए बाबू,
माझ्या पप्पाची वाट पाहता जो बाळा जो जो रे जो जो. कुळकुळ palna कुळकुळ वाजितो कारे बाळा तू वैसा रडितो. माझ्या आजीची वाट पाहता जो बाळा जो जो रे जो जो. माझ्या आजीची वाट पाहता जो बाळा जो जो रे जो जो. कुळकुळ palna कुळकुळ वाजितो कारे बाळा तू वैसा रडितो. माझ्या बाबाची वाट पाहता जो बाळा जो जो रे जो जो. माझ्या बाबाची वाट पाहता जो बाळा जो जो रे जो जो. कुळकुळ palna कुळकुळ वाजितो कारे बाळा तू वैसा रडितो.
बाबू मला दे.
माझ्या आत्याची वाट पाहता जो बाळा जो जो रे जो जो. माझ्या आत्याची वाट पाहता जो बाळा जो जो रे जो जो.
बोला. काय होतंय काय नक्की?
सर्व महिलांना महत्वाची सूचना, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये.
अजून काय सूचना? जा ना आतमध्ये पी.
अरे नावाची तुम्ही इथलं पाळणं म्हणत बसले का? मग मी तरी क- काय करू आता? त्यांनी दिलं पाहिजे ना माझ्या हातात, बाबा हे वाटून टाक म्हणून.
बघू भांडी दाखवा.
त्या पाहुण्या बायकांना बी सगळ्यांना देऊन टाका. ते जेवले सगळ्या बायका, पाहुण्या बायका.
आजी काय बोलते?
सुकाटलं सुकाटलं.
हा सोनू,
सोनू माझा सुकाटला ग इंजेक्शन.
ते बघ आजीला किती काळजी आहे, आजीला
हो.
हा, नटली नवरी आज, नटली.
किती काळजी आहे सोनूची.
<laughs> आपल्या घरी आली या.
बारसं आहे ना? बारसं आहे ना तुझ्या घरी? हा, बारसं आहे.
कशी ऐकतीये गप्प बसून. हा आजीचं सगळं ऐकायला शिकलीये काय.
दोन तीन दिवस नुसता अगदी इंजेक्शनाने चुरा काढला बाई.
जाऊ का?
हा ना
तीन इंजेक्शन एकदम क्लीन सुकाटलं
सोनू,
बारसं आहे ना?
काम.
तुला बरं नव्हतं?
चला.
होम टूर नंतर देणार, आता नाही, अजून रेडी नाही झालंय. तर इकडे बघा आमचं जे नवीन घर आहे त्याचं काम चालू आहे आणि त्याच्या वरच्या गॅलरीमधून मी हा व्हिडिओ शूट करते. समोर हा व्ह्यू बघा किती सुंदर वाटतंय. ते समोर आहे ते आमचं मंदिर आहे आणि हा पाठीमागचा व्ह्यू बघा, ते आमचं गाव आहे आणि आंब्याला पण छान असे आंबे आलेले आहेत ह्या ठिकाणी. आणि हे बघा कौलारू घरं आहेत सगळेजण ह्या ठिकाणी. हा रोड आहे आम्हाला येण्या जाण्यासाठी आणि ह्या ठिकाणी आहे ते बारसं होतं, जसं मी तुम्हाला आता दाखवलंच. तर इकडे आंब्याला बघा किती छान आंबे आलेत. सिद्धू, तनू काय चाललंय? तर आता तुम्ही पाहिलाच आजचा हा व्हिडिओ बारशाचा, तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rupali Katta ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.